बदलापूर येथील एका शाळेमध्ये मुलींवर अत्याचाराची घटना घडली. या घटनेनंतर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी मुलींवर अत्याचाराची घटना घडल्यास संस्थाचालकांवर कारवाई करू असा थेट इशारा दिला आहे. त्याचप्रमाणे या घटनेतील आरोपींवर फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये खटला चालवणार असल्याचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. बदलापूरमध्ये एका शाळेत मुलींवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली. अशा घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवर देखील कारवाई करण्यात येईल असा कडक इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. आरोपीला अत्यंत कठोर शासन करण्यात येईल, यासाठी जलदगती न्यायालयामध्ये हा खटला चालवण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांशी चर्चा केली. सखी सावित्रीच्या समित्या शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाही हे तपासण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेमध्ये दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराची माहिती मिळताच मुख्यमंत्र्यांनी तातडीने शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी देखील चर्चा केली. अशा घटना घडू नयेत यासाठी कायमस्वरूपी ठोस उपाययोजनास देखील सांगितलं आहे. ज्या विद्यार्थी किंवा पालकांना अडचणी येत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक शाळेत एक तक्रार पेटी लावावी अशी सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केली आहे. विद्यार्थिनींना थोडा जरी संशय आल्यास त्यांनी तातडीने प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता सदर बाब निदर्शनास आणून दिली पाहिजे असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. सर्व शाळांमधील शिक्षक आणि कर्मचारी यांच्याशी संस्थाचालकांनी त्वरित बोलून योग्य ती काळजी घ्यावी. जर संस्थाचालकांची चूक असेल तर प्रसंगी त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.